नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षिकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. ह्या महिन्यातला आजचा आपला हा पहिला व्हिडिओ. खूप दिवस झाला आपण व्हिडिओ टाकत नाही आणि सध्या व्हिडिओची संख्यासुद्धा खूप कमी झालेली आहे. त्याच्यामागं बरेचसे कारण आहेत, त्याच्यानंतर त्याच्याबद्दल आपण नंतर डिस्कस करू. पण सध्याच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बऱ्याचशा विषयांसंदर्भात बोलणार आहोत. खूप असे टॉपिक आहेत त्याच्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्यामुळं सुरुवातीला सांगतोय की व्हिडिओ हा खूप मोठा होणार आहे आणि तसंही बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, ते संपूर्ण कसर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पूर्ण करणार आहोत. जेवढे काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या सर्वच्या सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. आता सर्वप्रथम कोणत्या गोष्टी आहेत ज्याच्या संदर्भात आपण आजच्या या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत, त्या गोष्टी कोणत्या आहेत ते सर्वप्रथम एका दृष्टिक्षेपात पाहून घेऊ. पहिला आहे टी ई टीचा रिझल्ट लागणार आहे, त्यानंतर पंचावन्न साठचा निकाल आहे, त्यानंतर थर्ड टेटचं काउंटडाऊन सुरू झालेलं आहे. मग एक न्यूजपेपरमध्ये आर्टिकल आलेलं होतं, त्याच्या संदर्भात सुद्धा बोलणार आहोत. मग जी काही थर्ड टेट आहे ती कोण घेणार याच्या संदर्भात बोलू. त्यानंतर आहे सेकंड फेजला जागा किती येतील, मग सेकंड फेज फिक्स कालावधी किती आहे याच्या संदर्भात डिस्कस करू. त्यानंतर फेज टू ही फक्त सेकंड टेटवाल्यांसाठीच आहे किंवा त्याची काही थर्ड टेट होणार आहे त्याच्यामधून ह्या सेकंड फेजच्या जागा भरल्या जातील ह्याच्या संदर्भात बोलणार आहोत. मग फेज टूचा आणि फेज टूचा लास्ट टप्पा कधी आहे, म्हणजे याच्यानंतर आणखीन एक टप्पा होईल का जे की सेकंड टेटवर असेल. मग त्यानंतरची जी काही भरती होणार आहे ती थर्ड टेट नंतर किती कालावधीमध्ये होईल. मग त्यासाठी मग आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की जी काही थर्ड टेट येणार आहे म्हणजे शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी, याच्यामध्ये जे काही मानसशास्त्र असतं याच्या संदर्भात ज्या काही महत्त्वपूर्ण नोट्स आहेत त्या नोट्स आपण अवेलेबल करून देणार आहोत. त्यानंतर आपण ग्रुपवर एक पोस्ट टाकली होती की व्हिडिओ कोणत्या संदर्भात ब-, बनवायचा, त्याच्यामध्ये एक मुद्दा होता की जी काही जी काही युवा प्रशिक्षण योजना आहे त्याच्या संदर्भात, मग याच्या संदर्भात सुद्धा आपण शेवटच्या ह्याच्यामध्ये पाहू. तर आता सर्वप्रथम सुरुवातीपासून जे जे काही मुद्दे आहेत ते सर्व डिस्कस करायला सुरुवात करू. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लागली सबस्क्राईब करा, लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर सर्वप्रथम पहिला मुद्दा जो आहे की आज आजच्या दिवशी, आता व्हॅलेंटाईन डे आहे ती गोष्ट राहिली बाजूला, आज आहे आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट. होय, आज आपल्या शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल लागणार आहे आणि हा निकाल तुम्हाला maha T E T dot in या आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर मिळणार आहे आणि तेही दुपारी चार नंतर. चार वाजल्या वाजल्या लगेच चेक करत बसू नका की रिझल्ट लागलाय का, मी कधी डाउनलोड करेल. थोडा वेळ घ्या, चार पाच नंतर पाहायला सुरुवात करा, कारण ऑलरेडी आन्सर की बघितलेले आहे, त्याच्यानुसार मार्क कळालेच आहे, फक्त डाउनलोड करायचं आहे. चारच्या नंतर ते तुम्हाला रिझल्ट पाहायला मिळून जाईल. कुठल्या वेबसाईटवर? जी ऑफिशियल वेबसाईट आहे Maha T E T dot in या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला तुमचा रिझल्ट पाहायला मिळून जाईल. आणि हां, आता ज्यांचा ज्यांचा रिझल्ट लागलेला आहे, चांगले मार्क्स पडलेले आहेत, रिझल्ट पास म्हणून आलेला आहे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि ज्या काही आपण शिक्षक पात्रता परीक्षेसाठी नोट्स अवेलेबल करून दिल्या होत्या त्याचा तुम्हाला काही फायदा झाला किंवा नाही याचं एकदम व्यवस्थितपणे सांगा. किंवा कोणाला झाला नसेल, नोट्स वाचल्या नसतील, वाचल्या पण परीक्षेत आल्या नाही, असं काही घडलं असेल तर ते सरळ सरळ आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जे जे परीक्षेमध्ये पास झालेले आहेत त्यांचं पुनश्च एकदा अभिनंदन, अभिनंदन आणि अभिनंदन. आणि जे काही शिक्षक पात्रता परीक्षा पास होऊ शकले नाहीत, एक मार्काने गेलं, दोन मार्काने गेलं, मग अशांसाठी वाटते की आम्ही परत एकदा टी ई टी पास करावं, तर काळजी करू नका. आपल्या चॅनलवर बरेचसे व्हिडिओ आहेत, ते परत एकदा पाहायला चालू करा. आणि ज्यांना परत नोट्स पाहिजे असतील तर त्यासुद्धा नोट्स तुम्हाला मिळून जातील. आता नोट्स कशा घ्यायच्या, काय घ्यायच्या आहे ते तुम्हाला नोट्स एक, नोट्स दोन, नोट्स तीन, नोट्स चार, नोट्स पाच दिसत असेल ते घ्यायचे असतील तर ते तुम्ही घेऊ शकता आणि पुन्हा एकदा शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी तुम्ही करू शकता. आता वळू दुसरा महत्त्वाचा मुद्दा की पंचावन्न साठचा मुद्दा. हे पहा, आज पंचावन्न साठचा निकाल लागणार आहे. मग आता हा निकाल आज फिक्स लागेल का नाही याची शाश्वती देणार नाही, कारण सरकारी काम चार महिने थांब किंवा चार दिवस थांब अशा गोष्टी असतात. आता निकाल आज लागेल, जरी लागला तर चांगलीच गोष्ट आहे आणि लागायलाच पाहिजे, म्हणजे बाकीच्या गोष्टी पटकन होऊन जातील. आता पंचावन्न साठचा मुद्दा हा खूप अवघड आहे, ह्याच्यावर बोलायला गेलं तर एक तास लागू शकतो, सर्व व्यवस्थितपणे सांगायचं झालं तर. आता याच्याबद्दल जे काही टी ई टीला पास झालेले होते, जे कास्टमधून पास झाले त्यांना शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये म्हणजे रिझल्ट लागला त्याच्यामध्ये त्यांना कास्टमधून कास्टमधून जाता आलं नाही आहे, किंवा जे क शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये ओपनमधून जा पास झाले मग त्यांना टेटमध्ये कास्टमधून जाता आलं, असा हा पंचावन्न साठचा मुद्दा होता. म्हणजे आरक्षणाचा लाभ एकदाच घेता येईल असा विषय होता आणि त्याच्यावरच आधारित आपल्या सेकंड टेटचे रिझल्ट लागलेले होते, म्हणजे निवड याद्या लागलेल्या होत्या आणि त्याच्यावर आधारित याचिका होती, त्याचा निकाल आज आहे. आता हा व्हिडिओ रेकॉर्ड करून एडिट करून अपलोड करेपर्यंत पंचावन्न साठ या मुद्द्याचा कोर्टामध्ये निकाल लागलेला आहे आणि हा निकाल शासनाच्या बाजूनं लागलेला आहे. आता याच्या संदर्भात सविस्तर आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगावं असं वाटलं होतं, पण तोपर्यंत निकाल लागला आणि लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट आल्या असत्या की तुम्हाला काहीही माहिती नाही आहे, काही तुम्हाला अपडेट नाही आहे, उगाच काही सांगताय. त्याआधी परत एकदा व्हिडिओ रेकॉर्ड करून लगेच हे अपडेट तुम्हाला देतोय की पंचावन्न साठचा जो काही मुद्दा आहे त्याचा निकाल हा शासनाच्या बाजूनं लागलेला आहे. अपडेट हीच आहे की जो काही आज कोर्टामध्ये निकाल लागणार होता पंचावन्न साठ मुद्द्याचा, तो शासनाच्या बाजूनं लागलेला आहे आणि याच्या संदर्भात जेवढ्या काही याचिका होत्या त्या सर्वच्या सर्व फेटाळलेल्या आहेत. आता तुम्हाला उच्च न्यायालयामध्ये म्हणजे उच्च न्यायालयाचा जर निकाल लागलेला सर्वोच्च न्यायालयामध्ये जायचं असेल तर तुमच्यासाठी वाट मोकळी आहे. पण याच्यातून एक सिद्ध झालेलं आहे की जे काही याद्या लागलेल्या होत्या त्या याद्या रिवाज व्हायची काही जी भीती होती ती संपूर्णतः नष्ट झालेली आहे. मग आता याद्या ह्या काही रिवाईज होणार नाही आहेत. हा जो काही निर्णय दिलेला आहे तो शेवटपर्यंत असाच राहील आणि आपल्याला T E T ही ओपन कॅटेगरीमधूनच पास करावी लागेल. जो काही पंचावन्न साठचा मुद्दा होता तो क्लिअर झालेला आहे आणि याच्याबद्दलची एकदम लागलीच अपडेटसुद्धा तुम्हाला दिलेली आहे. आणि व्हिडिओच्या संदर्भात आपण थर्ड टेटसाठी जे काही मानसशास्त्र आहे याच्यासाठी जे काही अभ्यास करायचा असतो किंवा याच्यासाठी संदर्भात ज्या काही महत्त्वपूर्ण नोट्स आहेत त्याची संपूर्ण माहिती ही मी व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे, ती तुम्ही नक्की पहा. पण याच्या संदर्भात आणखी जे काही अपडेट आहे ते ह्या व्हिडिओमध्ये आहे ते सर्वच्या सर्व पहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण एकदम व्यवस्थितपणे समजून जाईल. आणि मानसशास्त्राच्या नोट्सची माहिती दिलेली आहे, शेवटी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, सर्वच्या सर्व तुम्हाला एकदम क्लिअर समजून जाईल. मग आता महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आज शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट लागणार आहे आणि शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट लागला की म्हणजे आता थर्ड टेटचं काउंटडाऊन सुरू झालेलं आहे असं समजायला काही हरकत नाही आहे. आता याच्या संदर्भात ऑलरेडी कोर्टमध्ये याचिका आहेत, कोर्टामध्ये याचिका होती आणि कोर्टाच्या याचिकेनुसारच शिक्षक पात्रता परीक्षा झाली आणि जो काही टेंटेटिव्ह शेड्यूल दिलेला होता त्याच्यामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा ही सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये होते आणि थर्ड टेट ही डिसेंबरमध्ये होते, पण दोन दोन महिन्याचा डिले होत गेला आणि आजच्या घडीला शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट लागणार म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा ही पूर्णपणे यशस्वी झालेली आहे आणि आता वेध लागतील ते थर्ड टेटचे. मग आता याच्या संदर्भात पण न्यूजपेपरमध्ये एक आर्टिकल आलं होतं, त्या आर्टिकलमध्ये काय सांगितलं होतं की शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल हा फेब्रुवारीच्या एंडिंगला लागेल. आता फेब्रुवारी मध्यावर आहे, आता राहिलेत फक्त चौदा पंधरा दिवस, फेब्रुवारी संपत येईल. मग एक गोष्ट लक्षात येते, कारण न्यूजपेपरमध्ये आर्टिकल दिलं होतं त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दात सांगितलं होतं की फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत शिक्षक पात्रता परीक्षेचा रिझल्ट लागेल आणि त्यानंतर मार्चमध्ये थर्ड टेट होईल, म्हणजे थर्ड टेटचं नोटिफिकेशन येईल. मग त्या दृष्टिकोनातून लक्षात असू द्या की शिक्षक पात्रता परीक्षा यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे आणि थर्ड टेट कधीही होऊ शकते.
होईलच, हे पण गोष्ट लक्षात असू द्या. होणार नाही असं जर तुम्ही बसत असाल तर त्याला कुणीही काही करू शकत नाही आहे. पण काळ्या दगडावरलं रेग आहे, थर्ड टेट अवघ्या काही महिन्यामध्ये होणार आहे, म्हणजे अवघ्या काही दिवसांमध्ये सुद्धा म्हणायला हरकत नाही आहे. कारण मागचा दांडगा अनुभव आलेला आहे. दोन हजार तेवीसला जी परीक्षा झाली ती फे फेब्रुवारीमध्ये झाली, पण एकतीस जानेवारीला फॉर्म निघाले आणि बावीस जाने बावीस फेब्रुवारीपासून परीक्षा झालेली आहे. कधीही काहीही होऊ शकतं, झोपीत दगड घालू शकतात, ही गोष्ट लक्षात असू द्या. आता महत्त्वाची गोष्ट की थर्ड टेट कोण घेईल, तर हे पहा, थर्ड टेट ही सध्याच्या घडीला तर I B P such घेणार आहे. पण यदा कदाचित काय झालं, परीक्षा परिषदेचं मन बद बदललं, शासनाचं मन बदललं तर काही सांगता येत नाही. पण एक गोष्ट लक्षात असू द्या की आपल्या शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये मॅथ आणि रिझनिंग एकशे दहा ते एकशे वीस मार्क हे फिक्स आहेत. दोन हजार सतराला सुद्धा एकशे दहा प्लसच्या पुढं मॅथ रिझनिंग होतं आणि आत्तासुद्धा हा मॅथ रिझनिंग दोन हजार तेवीसच्या परीक्षेला सुद्धा एकशे वीस प्लसच होतं. त्यामुळे ज्यावेळेस आगामी काळामध्ये थर्ड टेट होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा मॅथ रिझनिंग हे एकशे वीस प्लसच असणार आहे. मग त्या दृष्टिकोनातूनच अभ्यास करा. आता राहतो बाकी विषय ऐंशी मार्काचा. ऐंशी मार्क हे सगळ्या विषयामध्ये डिवाईड झाले होते. त्याच्यामध्ये मराठी आहे, इंग्लिश आहे, मानसशास्त्र आहे, विज्ञान आहे, मग पुन्हा जे काही सामाजिक शास्त्र असतं, सामाजिक सोशल सायन्स जे असतं ते सर्व आलं त्याच्यामध्ये आणि जनरल नॉलेज वगैरे ते सर्वच्या सर्व ऐंशी मार्कामध्ये डिवाईड होतं. मग आता ह्यावेळेस थोडासा चेंज होऊ शकतो, पण मॅथ रिझनिंग एकशे वीस प्लस हे फिक्स म्हणजे फिक्सच असणार आहे. हा झाला विषय. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून तयार तुम्ही तयारी करा. कोण घेणार याच्यापेक्षा आपण किती अभ्यास केला हे महत्त्वाचं आहे, कारण मागच्या वेळेस बऱ्याच जणांना याचा फटका बसलेला आहे. तसा फटका मला सुद्धा बसलेला होता की परीक्षा कोण घेईल, कशी घेईल, याच्यामध्ये अडकून बसले की खूप मोठा तोटा होतो आणि ऐन टायमाला पॅटर्न बदलला की सगळा घोळ होतो. त्याच्या दृष्टिकोनातून सर्व पूर्ण तयारी असणे गरजेचे असतं. आता राहतो विषय सेकंड फेजच्या जागा किती येतील. आता सेकंड फेजच्या जागा किती येतील हे आत्ताच सांगणं शक्य नाही आहे, कारण आपण आता किती अंदाजे लावले, आता एवढे येतील तेवढे येतील. जोपर्यंत जाहिराती येणार नाही, जाहिराती पूर्ण होणार नाही, तोपर्यंत काहीही कळणार नाही. कारण प्रत्येक आस्थापन त्यांच्या त्यांच्या मर्जीनुसार, त्यांच्या त्यांच्या सवडीनुसार सर्व गोष्टी करत आहेत. त्यांना देऊ वाटलं ते देत आहेत, बरेचसे कारणं आहेत त्यामुळे ते सुद्धा देत नाही आहे. त्यामुळं किती जागा येतील हे आत्ता सांगता येत नाही आहे. मग सेकंड फेज व्हायला पूर्ण कालावधी किती लागेल हे सुद्धा सध्या सांगता येत नाही आहे, कारण सध्या जाहिरातीचं काम चालू आहे. त्याच्यामध्ये आणखीन परत एकदा मुदतवाढ मिळणारच आहे. ही वीस फेब्रुवारीपर्यंत आहे, पण ती कालावधी आणखीन वाढणार आहे. तो कालावधी वाढल्यानंतर त्यानंतर आपल्याला परत आपलं टॅब ओपन होईल, त्याच्यामध्ये आपल्याला एडिटिंगचं ऑप्शन येईल, त्यानंतर आपल्याला प्रेफरन्स येतील, ते प्रेफरन्स जनरेट करणं, लॉक करणं, यादी लागणं, बऱ्याचशा गोष्टी आहेत. फिक्स कालावधी सांगता येत नाही आहे. त्यामुळं सेकंड फेज कधी पूर्ण होईल याच्यावर लक्ष ठेवू नका, पण सेकंड फेज होत आहे हे महत्त्वाची गोष्ट आहे. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की सेकंड फेज जो आहे तो फक्त आणि फक्त सेकंड टेट ज्यांनी दिलेले आहे त्यांच्यासाठीच आहे, बाकी कुणासाठीही सुद्धा नाही आहे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की याच्यामध्ये जी काही पात्रता आहे ती आपण परीक्षेचा फॉर्म भरण्यापूर्वीचीच आहे, त्याच्यानंतरची पात्रता चालत नाही आहे. त्याच्यानंतरचं फक्त तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट, रहिवासी प्रमाणपत्र हे चालल, पण कुठलीही पात्रता त्या फॉर्म भरण्याच्या नंतरची चालणार नाही आहे. आणि त्या आणखीन एक महत्त्वाचं, सेकंड फेजचा फेज टू हा शेवटचा टप्पा असेल. आता याच्यानंतर फेज थ्री होणार नाही आहे. आता डायरेक्ट थर्ड टेट होईल, त्या थर्ड टेटनुसारच पुन्हा बाकीच्या सगळ्या भरत्या होतील, पण सध्याच्या ह्याला सेकंड टेटवर सेकंड फेज हा भरला जाईल आणि सेकंड फेज हा सेकंड टेटचा लास्ट असेल. आणि आता जी काही असेल नंतरची टेट ही थर्ड टेट, त्याच्यावरच बाकीच्या जागा भरल्या जातील. ज्यावेळेस नव्याने संच मान्यता होईल त्यानुसार थर्ड टेटच्या जागा भरल्या जातील. आणि आणखीन एक महत्त्वाचं, सेकंड फेज आणि थर्ड टेट याचा तीळ मात्र संबंध नाही आहे. याच्या जागा त्याच्या जागा असा काही वाद घालू नका, असं काही गोष्टी होणार नाहीत. सेकंड फेज वेगळा, थर्ड टेट वेगळी. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, जी काही आगामी काळामध्ये शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी होणार आहे थर्ड टेट, याच्यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र, जो की दोन हजार सतराला तीस मार्काला विचारला होता. या दोन हजार सतरामध्ये तीस मार्कामध्ये निर्णय क्षमता हा घटक दहा मार्काला विचारला होता आणि तोच निर्णय क्षमता म्हणजे उपयोजनात्मक प्रश्न दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये सुद्धा ॲज it is होते. पण दोन हजार सतरामध्ये आणखीन वीस मार्काला वेगळे घटक विचारले होते, ते वीस घटक हे एकदम वेगळेच होते, जे की आपल्या फडके प्रकाशनचं पुस्तक असो किंवा डी एड बी एडचं मानसशास्त्र असो याच्यावर आधारित नव्हते. हे पूर्णपणे वेगळे घटक होते. याच्यामध्ये खूप घटक होते, ताणतणाव होतो, समायोजन होतं, व्यक्तिमत्व होतं. आता व्यक्तिमत्वाचं खूप वेगवेगळे घटक आहेत, पुन्हा स्व आहे, मग मानसिक विकृत्यावर आधारित घटक होतं आणि अशाच आणखीन घटकांवर आधारित दोन हजार तेवीसच्या परीक्षेमध्ये सुद्धा प्रश्न आलेले होते. आता सर्वांनाच वाटत आहे की दोन हजार तेवीसमध्ये फक्त मानसशास्त्राचे प्रश्न उपयोजनात्मक आलेले होते, तर तो तुमचा गैरसमज आहे. परीक्षा एका शिफ्टमध्ये झाली नव्हती, दहा ते बारा दिवस हे वेगवेगळ्या शिफ्टमध्ये झाली होती, त्यामुळं प्रत्येकाला प्रश्न हे वेगवेगळेच आलेले आहेत. काही जणांना फक्त दहाच प्रश्न आले, काही जणांना पंधरा प्रश्न आले, काही जणांना मानसशास्त्राचे वीस प्रश्न आले, असं झालेलं आहे. आणि काही काही जणांना मॅथ रिझनिंग एकशे पन्नास मार्काची आली, काही जणांना मॅथ रिझनिंग हे एकशे दहा ते एकशे वीस मार्काची आली आणि बाकीचं सगळं एक्स्ट्रा आलं. अशा गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळं मानसशास्त्र विषयामध्ये फक्त उपयोजनात्मक प्रश्न विचारतात असा जर तुमच्या मनामध्ये संक ही ही पूर्वग्रह झालेला असेल तर तो काढून टाका. कारण माझा स्वतःचा अनुभव आहे, मी सुद्धा दिलेले आहे. मला मानसशास्त्रामध्ये दहा प्रश्न हे उपयोजनात्मक होते आणि जो की ते मागच्या वेळेस दोन हजार सतराला सुद्धा होते. त्यावेळेस दोन हजार सतराला तर आपण काही इकडे ह्या क्षेत्रामध्ये नव्हतो, त्यामुळे ते परीक्षा आपण दिलेली नव्हती. दोन दोन हजार सतराला सुद्धा निर्णय क्षमता हा घटक होता, तो उपयोजनात्मक स्वरूपात होता आणि त्याचे दहा प्रश्न आले होते. तसेच दोन हजार तेवीसच्या म्हणजे सेकंड टेटला सुद्धा आलेले होते. आणि त्याच्यामध्ये आता सेकंड टेटमध्ये आणखीन वेगळे मानसशास्त्राचे प्रश्न आले होते, ते होते मानसिक विकृतीवर आधारित होते. मला मानसिक विकृतीचे दोन प्रश्न आलेले होते. त्यानंतर समायोजनावर आधारित होत्या दोन होते आणि व्यक्तिमत्वावर आधारित एक होता. मग असे प्रश्न होते आणि दोन प्रश्न एक उपयोजनात्मक स्वरूपामध्ये होते, जे की आपलं शैक्षणिक आणि उप शैक्षणिक आणि सामाजिक मानसशास्त्र असते त्यावर आधारित होते. असे मला सतरा प्रश्न मानसशास्त्राचे आलेले होते. दहा प्रश्न उपयोजनात्मक आणि बाकीचे हे टॉपिकवर आधारित. तर आता प्रत्येकाला प्रत्येकाच्या शिफ्टनुसार प्रत्येकाचे प्रश्न हे वेगवेगळे आलेले होते. कुणाला फक्त उपयोजनात्मकच आले, कुणाला टॉपिकवर आधारित आले, अशा गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळं जो काही तुमच्या मनामध्ये पूर्वग्रह आहे की मानसशास्त्राचे प्रश्न हे फक्त उपयोजनात्मक येतील, तर तो पूर्वग्रह काढून टाका. आणि राहिली गोष्ट की जे काही आपण टी ई टीला मानसशास्त्राचा अभ्यास केलेला आहे त्याचा आणि श शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये मानसशास्त्र हे पूर्णपणे वेगळं असतं. टी ई टी फक्त टी ई टीचं मानसशास्त्र हे फक्त टी ई टी पुरतं मर्यादित असतं. त्याच्यातले फक्त काही घटक, काही संकल्पना त्यावर आधारित प्रश्न टेटला येऊ शकतात, पण संपूर्णच्या संपूर्ण टी ई टीवर आधारितलं मानसशास्त्र आपल्याला शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये येत नाहीये. त्या दृष्टिकोनातूनच आपण दोन हजार तेवीसच्या वेळेस मानसशास्त्राचं पुस्तक हस्तलिखित स्वरूपात तयार केलं होतं, म्हणजे नोट्स काढलेल्या होत्या. त्यावेळेस दोन हजार सतराला जेवढे काही घटक आले होते त्यावर आधारित आपण नोट्स तयार केलेल्या होत्या. त्यावेळेस खूप जणांनी घेतलेल्या होत्या त्या, पण त्यावेळेस हस्तलिखित होत्या. आणि त्यानंतर मग ज्यावेळेस दोन हजार तेवीसला परीक्षा झाली त्याच्यामध्ये काही जो पॅटर्न बदलला, त्या काही गोष्टी घडलेल्या आहेत, त्या सर्वच्या सर्व आपण ह्या नवीन नोट्समध्ये अवेलेबल करून दिलेल्या आहेत. तर हे आहे संपूर्ण मानसशास्त्र, संपूर्ण ते परिपूर्ण मानसशास्त्र हे आपण लिखित स्वरूपात तयार केलेलं, लिखित स्वरूपात लिहिलेलं आहे. त्यानंतर आपण टायपिंग करून सर्व करून हे केलेलं आहे, एकदम रेडी केलेलं आहे. ह्याच्यामध्ये जवळजवळ तुम्हाला चाळीस टॉपिक भेटतील. भाग एक आहे, भाग दोन आहे, भाग तीन आहे, भाग चार आहे. चार ह्याच्यामध्ये डिवाइड केलेला आहे. भाग एक मध्ये वीस प्रकरणं आहेत. त्याच्यामध्ये ताणतणाव, ताणाची यंत्रणा, नैराश्य, नैराश्यजन्य घटना, ताण, ताण व्यवस्थापन व व्यवस्थापनाची तंत्रे, पुन्हा नंतर चाचणी नाव, उद्देश, महत्त्वाच्या चाचण्या, प्रमुख मानसशास्त्रज्ञ, समूहाचे प्रकार, समूह वर्तन, नेतृत्व, नेतृत्वाचे प्रकार, अध्यापन पद्धती, शिक्षक, विशेष गरजा असणारी बालके, वाढ व विकास, अध्ययन व अध्या अध्याप अध्ययन व बालकाचा विकास आहे, मानसशास्त्र एक विज्ञान शाखा आहे, संप्रेषण आहे, संप्रेषण प्रक्रियेचे प्रकार आहे, संप्रेषण प्रक्रियेचे अडथळे आहेत, परिणामकारक संप्रेषण म्हणजे श्रवण कौशल्य आणि त्यानंतर प्रभावी संप्रेषण हे आहे. वीस झाले. आता भाग दोनमध्ये व्यक्तिमत्वाचा सेपरेट सेक्शन दिलेला आहे. त्याच्यामध्ये व्यक्तिमत्वावर आधारित सतरा चॅप्टर दिलेले आहेत. त्याच्यामध्ये व्यक्तिमत्व, समज, गैरसमज, व्यक्तिमत्वाचे शास्त्रीय स्वरूप, व्यक्तिमत्व अभ्यासाचे प्रमुख दृष्टिकोन, हे जे काय तुम्हाला हे तुम्हाला स्क्रीनशॉट इथं दिस पाठवतो तुम्हाला, त्याच्यावर दिसून जाईल. आणि त्यानंतर भाग तीन जो आहे तो सर्वच्या सर्व उपयोजनात्मक आधारित आहे. ह्याच्यामध्ये सामाजिक व उपयोजनात्मक मानसशास्त्र असतं ते आहे. त्यानंतर प्राथमिक शिक्षक किंवा भारतीय समाज आणि शैक्षणिक मानसशास्त्र याच्यावर जे काही उप उपयोजनात्मक प्रश्न असतात, वन लाईनर असतात, ते सर्वच्या सर्व दिलेले आहे. त्यानंतर आहे भाग चार. ह्या भाग चारमध्ये मानसिक विकृत्या दिलेल्या आहेत, ज्या की दोन हजार सतराला सुद्धा होत्या आणि बावीसला सुद्धा होत्या. हे संपूर्ण असे एकदम व्यवस्थितपणे दिलेलं आहे. जो काही तुम्हाला निर्णय क्षमता टॉपिक पाहिजे तो सुद्धा याच्यामध्ये दिलेला आहे. आता कंपल्सरी घ्या असं मी बिलकुल म्हणणार नाही. ज्यांना आवश्यकता आहे ते ते तुम्ही घेऊ शकता, ज्यांना गरज नाही त्यांनी नाही घेतलं तरी चालेल. ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी तुम्ही घेऊ शकता. ह्या नोट्स मी तुम्हाला अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आता प्रश्न आहे आपल्यासमोर की मानसशास्त्राचं नेमकं काय वाचायचं हा प्रश्न पडतो. त्यामुळं परीक्षा कोण घेणार, कशी घेणार हे आपल्याला अद्याप काहीच माहिती नाही आहे. मग ज्यावेळेस परीक्षा एकदम येईल त्यावेळेस सगळं वाचायला घेतलं तर पूर्ण होणार नाही आहे. त्यामुळं सध्याच घेऊन वाचलं तर बरं राहील, कारण सध्या आपल्याकडे वाचण्यासाठी मानसशास्त्राचं काहीच नाही आहे, सोर्स काहीच नाही आहे. त्यामुळे तुम्हाला एक सोर्स उपलब्ध करून देतोय, ते वाचा. आता वाचलेलं कधीच वाया जात नाही सुद्धा एक गोष्ट लक्षात असू द्या. आणि हे वाचलेलं आपल्याला पुढं ना पुढं कधी ना कधी उपयोगाला येणारच आहे. आणि परीक्षा प, प आपली जी काही परीक्षा आहे जी दोन हजार सतराच्या पॅटर्ननुसार झाली तर अतिशय उत्तम, ह्याच्या बाहेरचं काहीच येणार नाही. आणि दोन हजार बावीसला जशी झाली त्या दृष्टिकोनातून सुद्धा झाली तसं ते सुद्धा ह्याच्यामध्ये आपण कव्हर केलेलं आहे. आता याची के हां हे याचे पेज सांगायचे झाले तर याचे टोटल पेज होतात दोनशे बेचाळीस. आणि असे इकडे असे बॅग एक एक पकडले तर एकशे एक्केचाळीस पेज आहेत आणि बॅक टू बॅक पकडले तर दोनशे बेचाळीस पेज आहेत. सर्व हस्तलिखित होतं, त्या टाईप करून घेतल्या आहेत, त्या करेक्शन करून घेतल्या आहेत, एकदम परफेक्ट अशा नोट्स दिलेल्या आहेत. आता याची किंमत थोडीशी हायच असणार आहे.
कारण हे परिपूर्ण पुस्तक आहे. याच्यामध्ये वीस पंचवीस पुस्तकांचा संग्रह करून नोट्स तयार केलेले आहेत. हे पुस्तक नाही आहे, हे पुस्तक नाही आहे, गोष्ट लक्षात घ्या. ह्या फक्त आणि फक्त नोट्स आहेत. याची किंमत फक्त आणि फक्त पाचशे एक्कावन्न रुपये असणार आहे. ज्यांना घ्यायचे त्यांनी घेऊ शकता, ज्यांना घ्यायचं नाही आहे त्यांनी विनाकारण कमेंट, निगेटिव्ह कमेंट करू नका. तुम्हाला घ्यायचे नसतील तर घेऊ नका, काही प्रॉब्लेम नाही आहे. मी काही जबरदस्तीच करत नाही की तुम्ही घ्याच, अजिबात नाही आहे. ज्यांना आवश्यकता वाटते, ज्यांना घ्यायचे त्यांनी घ्या. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की यावर आधारित याच्यानंतर फक्त नोट्सच्यावर आधारित फक्त दोन व्हिडिओ होतील की मानसशास्त्राच्या आपण नोट्स तयार केलेले आहेत, ह्या नोट्स कशा घ्यायच्या किंवा नोट्समध्ये काय काय आहे हे फक्त नंतरच्या एका सेपरेट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. आणि नंतरच्या एका व्हिडिओमध्ये ह्याच्यामधल्या एखाद्या घटकावर नोट्स येतील. फक्त दोन व्हिडिओ ह्याच्यावर येतील, त्याच्यानंतर कुठलाही व्हिडिओ ह्या मानसशास्त्राच्या नोट्सवर आधारित येणार नाही आहे, कारण ह्या आपल्याला जास्त नोट्स व्हायरल करायच्या नाही आहेत, कारण बऱ्याचशा गोष्टी आहेत. असो, ज्यांना आवश्यकता वाटते, ज्यांना घ्यायची इच्छा आहे त्यांनी घेऊ शकता. तुम्हाला टी ई टीला अनुभव आलेलाच असेल मानसशास्त्राच्या नोट्सचा, तर तुम्ही नक्कीच ह्या नोट्स घ्या. याची किंमत पाचशे एकावन्न रुपये आहे. आता राहतो प्रश्न युवा प-, युवा योजना म्हणजे युवा प्रशिक्षण योजना जी आहे त्यांचं भवितव्य काय आहे, तर हे पहा, त्यांचं भवितव्य काहीच नाही आहे. ज्यावेळेस ही योजना काढली होती त्यावेळेस स्पष्टमध्ये सांगितलं होतं की ही योजना फक्त सहा महिन्याचा प्रशिक्षण काळ आहे, तुम्हाला एक ट्रेनिंग म्हणून हे प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्या ट्रेनिंगच्या दरम्यान तुम्हाला, अ, दहा दहा हजार रुपये, आठ हजार रुपये अशा पद्धतीने पैसे दिले जाणार, म्हणजे पगार दिले जाईल, असा त्यांचा उद्देश होता. म्हणजे जेणेकरून येणारी जी काही पिढी आहे ती कौशल्यपूर्ण असावी, शिकलेली असावी. आता शैक्षणिक क्षेत्रामध्ये शिक्षकांमध्ये गेले तर ते ट्रेन होतील सहा महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीने, पण तुम्ही त्याच सहा महिन्याच्या ट्रेनिंगवर कायमस्वरूपी नोकरी मागणं योग्य नाही आहे आणि ते तसं होणार सुद्धा नाही आहे. त्यामुळं हा सहा महिन्याचा प्रशिक्षण कालावधी तुमचा संपला की याच्यानंतर कालावधी वाढ भेटणार नाही आहे आणि ज्यावेळेस नव्याने प्रशिक्षण योजनेसाठी लाभार्थी येतील ते त्यांना दिलं जाईल. तुम्ही त्यावर डबल क्लेम करू शकत नाही. एकदा सहा महिने पूर्ण झालं तर तुम्हाला परत ट्रेनिंग भेटणार नाही आहे. त्यामुळं सहा महिने होतं, फक्त सहा महिने संपलं. त्यामुळं याचं भवितव्य असंच आहे. आणि तर त्याच्यामध्ये वाटत असेल की की आम्हाला परमनंट करतील, तर शासन तुम्हाला परमनंट करणार नाही आहे. ज्या आता आस्थापनाचा प्रश्न आहे, ज्या त्या आस्थापनेच्या शिफारशीनुसार त्यांना वाटलं की हा उमेदवार घेतला पाहिजे तर तो उमेदवार घेतील आणि त्याची पगार ही फक्त त्या आस्थापने आस्थापनावर अवलंबून असेल, शासनाचा आणि त्याचा काही संबंध नसणार नाही आहे, म्हणजे असणार नाही आहे. त्यामुळं की ट्रेनिंग घेतली सहा महिन्याच्या आम्ही युवा प्रशिक्षणानंतर आम्ही आता बेरोजगार होईल असा प्रश्न मनामध्ये पडत असाल तर येऊ देऊ नका. हे फक्त तुमचं ट्रेनिंग होतं, ट्रेनिंग पूर्ण झालेलं आहे, त्यानंतर तुमचा कालावधी वाढ भेटणार नाही आहे.
आणि त्याच्यावर तुम्हाला परमनंटसुद्धा भेटणार नाही. अहो इथे रयतवाले आणखीन T E T, C T E T, TET देऊन एकशे पन्नास एकशे पन्नास बावन्नच्या पुढं मार्क्स घेऊनसुद्धा आणखीन त्यांचं जॉईनिंगचा अवघड होऊन बसलेला आहे. आणि इथे तुम्ही युवा प्रशिक्षणावरून डायरेक्ट परमनंट जॉब कसा काय मागू शकता, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे, थोडासा हास्यास्पद आहे. असो, एवढ्या सर्व गोष्टी होत्या, ह्या सर्वच्या सर्व मी एका व्हिडिओमध्ये आणि एकदम व्यवस्थितपणे मांडण्याचा प-, प्रयत्न केलेला आहे आणि जास्तही व्हिडिओ लांबलचक करण्याचा प्रयत्न केलेला नाही आहे. सर्व व्यवस्थित आणि मुद्देशीर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मानसशास्त्राच्या नोट्स अवेलेबल आहेत, तुम्हाला घ्यायच्या असतील तर तुम्ही घेऊ शकता, विनाकारण निगेटिव्ह कमेंट्स करू नका. किंमत पाचशे एकावन्न रुपये आहे. ज्यांना आवश्यकता वाटेल की मानसशास्त्राचा आपल्याकडे काही सोर्स नाही आहे, काहीतरी वाचलेलं बरं, आता परीक्षेत काय येईल याचं काही शाश्वती येत नाही आहे, कधी काय घडेल काही सांगता येत नाही आहे, त्यामुळं ऐन टायमाला काहीच नाही येण्यापेक्षा थोडं तरी आपण प्रिपेअर असलेलं गरजेचं. कारण आता क्रिकेट खेळताना कोण कुठला बॉलर कसा बाउन्सर टाकेल, यॉर्कर टाकेल हे काहीच कळ कळत नसते ना. आपण जर आपल्याला ट्रेनिंगच घेतली नसेल तर मग त्याचा काय फायदा. त्याच दृष्टिकोनातून आपण मानसशास्त्राच्या ह्या नोट्स तयार केलेल्या आहेत, याचा नक्कीच फायदा घ्या आणि तुम्हाला सुद्धा याचा नक्कीच फायदा होईल. अ, नोट्स कशा घ्यायचे तर तुम्हाला पॉम्पलेट दिसत असेल, ह्या नंबर आहे, ह्या नंबरवर सुद्धा कॉल करा, तुम्हाला नोट्स मिळून जातील. तीच प्रोसेस आहे, तुम्ही फोनपे करा, गुगल पे करा, त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही व्हॉट्सअपला शेअर करा, त्यानंतर तुम्हाला नोट्स भेटून जातील. ह्याला एक पासवर्ड दिलेला असेल, तो पासवर्ड टाकल्यानंतर पी डी एफ ओपन होईल आणि जर हा नोट्स फॉरवर्ड वगैरे करण्याचा प्रयत्न केला तर ह्या फाईल करप्ट होईल, त्यानंतर मी तुम्हाला नोट्स देणार नाही आहे. आणि लिमिटेड नोट्स असणार आहेत, काही कालावधीपुरत्याच मर्यादित असणार आहेत, त्यानंतर नोट्स शक्यतो मिळणार नाही आहेत. हे फक्त परीक्षा होण्याच्या आधीपर्यंत नोट्स मिळतील. परीक्षा एकदा फॉर्म चालू झाली की त्याच्यानंतर नोट्स अजिबात मिळणार नाहीत. असो, ज्यांना आवश्यकता असेल त्यांनी घेऊ शकता, ज्यांना घ्यायचं नाही त्यांनी घेऊ नका, काही प्रॉब्लेम नाही आहे, कुणालाही जोर जबरदस्ती नाही. दुसरा शो दु-, दुसरं काही मटेरियल भेटत असेल तुम्हाला ते योग्य वाटत असेल तर ते तुम्ही वापरू शकता, याला कोणाचं काहीही बंधन नाही आहे, हा जास्तीचा वैयक्तिक प्रश्न आहे. असो, जेवढं काय सांगायचं होतं तेवढं सर्वच्या सर्व मी या एका व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा होत आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतर जी घंटी आहे ती सुद्धा दाबा व ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की शेअर करा. तर ठीक आहे, पुन्हा भेटू अशा प्रदीर्घ विश्रांतीनंतर अशाच, अ, एका महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सर्व विषय एकाच व्हिडिओमध्ये चर्ची, चर्चा करू. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओ.